कोणत्याही मेहंदी, केमिकल किंवा डायचा वापर न करता घरातील वस्तूंचा वापर करून पांढरे झालेले केस काळे करा. त्यासोबतच केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात, म्हणजे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ आणि सिल्की देखील केस होतात या घरगुती उपायाने. अगदी नॅचरल नैसर्गिक उपाय आहे, घरातीलच वस्तूंचा वापर करणार आहोत, त्यामुळे वेगळा असा खर्चही होत नाही. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला स्टेप बाय स्टेप पूर्ण फॉलो करा. एकही स्टेप मिस केली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, इथे मी घेतलेली आहे अद्रक. थोडासा अद्रकचा तुकडा घ्यायचा, स्वच्छ धुवून त्यानंतर खिसणीने त्याला असं चांगलं खिसून घ्यायचं. एका वाटीमध्ये मी पूर्ण याला खिसून घेत आहे. तुम्ही याला कमी जास्त देखील घेऊ शकता, अगदी तुमच्यानुसार. तर आता बघा, खिसलेला पूर्ण भाग असा एका वाटीमध्ये मी काढलेला आहे. साधारण मी याला असं एक दोन सुपारी एवढं घेतलं होतं अद्रकचा तुकडा. तुम्ही कमी जास्त जरी घेतलं तरी चालतं. आता यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा इथे आपल्याला लाल कांदा वापरायचा आहे, पांढरा कांदा वापरायचा नाही. अगदी छोट्या साईजचा मी कांदा घेतलेला आहे. तुम्ही त्यापेक्षा मोठा किंवा कमी जास्त जरी घेतलं तरी चालतं. इथे मी कांद्याला देखील खिसूनच घेत आहे, म्हणजे कसं ही लवकर प्रोसेस होईल. अद्रक आणि कांद्याला मी एकाच ठिकाणी असं खिसलेलं आहे, तुम्ही वेगवेगळं देखील वाटीत काढू शकता. नंतर याला एकत्रच करायचं आहे म्हणून इथे मी ठेवलेलं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, हा खिसलेला भाग मी असा एकत्र केलेला आहे. खूप जास्त कांद्यामध्ये रस असतो, त्याचं पाण्याचं प्रमाण यामध्ये खूप जास्त असतं, त्यामुळे चांगलाच हा पूर्ण जे मिश्रण आहे, पेस्ट आहे पूर्ण, ती अशी ओलसर आहे. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ कढीपत्ता धुवून घ्यायचा आहे आणि तो टाकायचा आहे. कढीपत्ता धुवून कोरडा करून घ्या आणि कढीपत्ता इथे कमी जास्त जरी वापरला तरी चालतं, पण केस काळे करण्यासाठी आणि लांब करण्यासाठी कढीपत्त्याचा नक्की वापर करा. तुमच्याकडे कढीपत्त्याचं पावडर असेल किंवा वाळलेला कढीपत्ता असेल तर तो देखील तुम्ही वापरला तरी चालतं, पण कढीपत्ता नक्की वापरायचा. आता यानंतर बघा, इथे मी एक लोखंडी भांडं गरम करण्यासाठी ठेवलं होतं कढई, त्यामध्ये मी ही कांदा आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यासोबतच ओलसर आपला इथे होता कढीपत्ता, तो देखील टाकलेला आहे. कढीपत्त्याची पावडर किंवा वाळलेला कढीपत्ता असेल तर नंतर टाका. तर यामधील जे पाण्याचं प्रमाण होतं ते गॅस आपल्याला मीडियम करून पूर्णपणे नाहीसं करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही पेस्ट कोरडी झाली पाहिजे, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला ही प्रोसेस करायची आहे. बाकी इतर गोष्टी देखील आपल्याला लागणार आहेत, ते आपण बघूयात काय काय पाहिजे. त्या अगोदर बघा, असं चांगलं याला हलवून घ्यायचं, म्हणजे काय होतं यामधील जे पाण्याचं प्रमाण आहे ते पूर्णपणे नाहीसं होतं. तर थोडा वेळ आपण लो गॅसवरती याला असंच ठेवूयात आणि तोपर्यंत काय काय बाकी लागणार आहे ते बघूयात. तर या ठिकाणी बघा, आपल्याला एक चमचा घ्यायचे आहेत मेथीदाणे. आता मी कांदा आणि अद्रक जे प्रमाण घेतलेलं आहे ना त्यानुसार मी बाकी इतर गोष्टी घेत आहे. तुम्हाला जर हे जास्त बनवायचं असेल, अगदी तुम्ही याला बनवून ठेवून वर्ष सहा महिने वापरू शकता, त्यामुळे अगदी तुमच्यानुसार तुम्ही याला बनवा. तर ते कांदा आणि अद्रकचं जे प्रमाण आहे त्यानुसार इतर गोष्टी मी घेत आहे, तर त्या गोष्टी वाढवून घ्या किंवा कमी करा तुमच्यानुसार.
तर त्यानंतर बघा इथे आपल्याला एक चमचा मेथीदाणे, एक चमचा आपल्याला इथे लागणार आहे मोहरी. मोहरी जी आहे ना ती आपल्या केसांसाठी खूप चांगली असते. मोहरीचं तेल देखील बाजारात मिळतं जे आपल्या केसांसाठी खूप चांगलं असतं किंवा घरी देखील आपण तयार करू शकतो. या अगोदरच्या व्हिडिओत आपण ते मोहरीचं तेल बनवलेलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघू शकता चॅनलवरती. आणि त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. एक चमचा मोहरी, एक चमचा मेथीदाणे, एक चमचा काळे तीळ असं मी घेतलेलं आहे प्रमाण इथे. आणि जसे दोन चमचे अद्रकची पेस्ट होती आणि दोन चमचे कांद्याची पेस्ट. तर हे असं थोडंसं काहीसं अंदाजे मोजमाप आहे, कमी जास्त जरी थोडंफार झालं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा आपल्याला इथे घ्यायचा आहे आवळा. फ्रेश ओला आवळा असेल तर सुरुवातीला कांदा जसा आपण परतून घेतला तसाच आवळा बारीक तुकडे करून किंवा खिसून परतून घ्यायचा आहे. वाळलेला आवळा असेल तर तुम्ही अशा प्रकारे वापरा. तर आता बघा वाळलेला आवळा मी घेतलेला आहे. आवळ्याचं पावडर असेल तर एक चमचा आवळ्याचं पावडर इथे आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. तर आता बघा या सर्व गोष्टी मी अशा एकत्रच घेतलेल्या आहेत. आता आपण ठेवलेलं जे अद्रक आणि कांद्याची पेस्ट होती किंवा कढीपत्ता होता त्यामध्ये पूर्णपणे पाणी नाहीसं झालेलं आहे. पूर्ण ही पेस्ट सुकल्या गेलेली आहे यामध्ये. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे हे कोरडे ज्या वस्तू आपण वापरलेल्या आहेत त्या त्या टाकायच्या आणि चांगलं मीडियम किंवा फुल गॅसवरती याला थोडंसं परतून घ्यायचं, गरम करून घ्यायचं. आणि चांगलं असं हे गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल आहे ना तर ते आपण बघा सुरुवातीला थोडं तेल टाकणार आहोत आणि बाकी राहिलेलं तेल थोड्या वेळानंतर टाकायचं आहे. सुरुवातीला साधारण एक कप तेल मी यामध्ये टाकणार आहे. मी ते कोकोनट ऑइल बेस ऑइल म्हणून वापरणार आहे. तुम्हाला इतर कोणतं तेल वापरायचं असेल तर तुम्ही ते वापरू शकता किंवा दोन कोणते तेल असतील जसं मोहरीचं तेल आणि कोकोनट ऑइल, खोबरेल तेल, दोन्ही अर्धा अर्ध घेतलं तरी चालतं. तर आता बघा चांगलं यामध्ये मी एक कप असं तेल टाकून याला थोडं कडकडीत असं गरम करून घेणार आहे, उकळून घेणार आहे. एक दोन उकळ्या छान आल्या, यामधील गोष्टी लालसर अशा झाल्या की आपल्याला बाकी राहिलेलं एक कप तेल यामध्ये टाकायचं आहे. तर साधारण दोन कप तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि बाकी इतर वस्तू तुम्ही जर वाढवून घेतला असल्या तर त्याप्रमाणेच तुम्हाला तेल देखील वाढवून इथे घ्यावं लागेल. साधारण दोन कप तेल टाकल्यानंतर बघा चांगलं याला परत मी असं उकळून घेतलं, गरम केलं, एक दोन चांगल्या यामध्ये कडकडीत अशा उकळ्या येऊ दिल्या. त्यानंतर पूर्ण यामधील वस्तू ज्या आहेत त्या अशा काळसर होईपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. चांगलं यामधील कढीपत्ता म्हणा किंवा मेथीदाणे लालसर काळसर झाले की त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता सुरुवातीला आपण जी पाणी यामधील नष्ट केली ती प्रोसेस केली ती तर ती खूप महत्त्वाची आहे, कारण की काय होतं पाण्याचं प्रमाण यामध्ये जास्त असलं, कांदा ओलसर असला आणि हे की हे तयार व्हायला वेळ लागतं, तेल बराच वेळ आपल्याला जाळावं लागतं आणि त्यासोबतच काय होतं जर पाण्याचा थोडाफार भाग यामध्ये राहिला, व्यवस्थित गरम केलं नाही तर तेल देखील खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला चांगलं त्याला मी परतून घेतलं, ज्यामुळे आपलं हे तेल देखील खूप लवकर असं तयार झालेलं आहे. तर आता बघा चांगलं यामध्ये मेथीदाणे कढीपत्ता असा लालसर झाला काळसर झाला की मी गॅस बंद केलेला आहे. तेल सध्या खूप गरम आहे आणि तेलाचा कलरही खूप चांगला आलेला आहे, वासही खूप चांगला येत आहे. तर आता बघा याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता हे तेल कधी कुठे कसं वापरायचं हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही केसांवरती गरम पाणी, गरम तेल वापरायचं नाही. गरम हेअर ड्रायरची हवा घ्यायची नाही. थोडंसं कोमट चालेल तेल, कोमट पाणी चालेल, पण गरम चालत नाही. त्यामुळे आपले जे मुळं आहेत केसांची ती लूज होतात, डॅमेज होतात आणि केसांसंबंधित इतर समस्या देखील दिसून येतात. तुम्हाला जर कोंडा असेल तर अगोदर गरम पाण्याने केस धुणं बंद करा, त्यामुळे देखील कोंडा जे आहे त्याचं प्रमाण वाढतं. तर या बेसिक गोष्टी आहेत. त्यासोबतच आता हे जे तेल आहे ना बघा कसं लावायचं, थोडं थोडं तेल घ्यायचं आणि केसांच्या मुळाशी केसांवरती आपल्याला याला लावायचं आहे. अगदी तुम्ही जर दररोज हे तेल लावत असाल, म्हणजे रेग्युलर कोणतंही तेल लावत असाल तुम्ही लावू शकता किंवा आठवड्यातून दोन वेळा तरी या तेलाचा नक्की वापर करा. रात्री तेल लावून सकाळी केस धुतले तरी चालतात किंवा जसं तुम्हाला जर वेळ नसेल तर सकाळी केस धुण्याच्या एक दोन तासा अगोदर जरी तेल लावलं तरी चालतं, पण केसांच्या मुळाशी केसांवरती व्यवस्थित लावायचं आहे. याने बघा तुमचे पांढरे केस तर हळूहळू काळे होतातच, त्यासोबतच केसांसंबंधित इतर समस्या देखील दूर होतात. नक्की ट्राय करा. याबद्दल काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.